नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र पारायण करण्याची सर्वात साधी व सोपी पद्धत सांगणार आहे. महिला असू द्यात, पुरुष असू द्यात, तुम्ही या अगोदर गुरुचरित्र पारायण केलेलं असू द्यात किंवा तुम्ही कधी केलेलं नसू द्यात, तरी सुद्धा अगदी सहजपणे न घाबरता, मनामध्ये नियमांची भीती न ठेवता तुम्ही गुरुचरित्र पारायण कराल आणि महाराजांची कृपा तुमच्यावर होईल, एवढं मी तुम्हाला अगदी हंड्रेड पर्सेंट काय वन थाउजंड पर्सेंट सांगू शकते. पण विश्वास महत्वाचा आहे. फक्त मी तुम्हाला सांगितलं आहे किंवा अजून कोणीतरी सांगितलं आहे किंवा गुरुचरित्र पारायण केल्याने हे लाभ होतात, माझं हे काम होतं, अशा भावनेने जर तुम्ही करत असाल तर तो अनुभव येतील नाही येतील मी नाही सांगू शकत. ठीक आहे, आपल्याला काही मागणं मागायचं आहे ते मागा, पण विश्वासाने हे पारायण करा. मी सात दिवसाचं पारायण केलं आणि झालं तर काहीच नाही असं नाही. मग तुम्ही महाराजांवर विश्वास ठेवून काही मागणं मागितलं आहे तर सात दिवसात जरी गोष्टी नाही झाल्या तर मनात विश्वास ठेवा, मी महाराजांपर्यंत माझी इच्छा पोचवली आहे, महाराजांनी माझी हाक ऐकली आहे आणि असा एक ना एक दिवस येईल किंवा माझं हे काम जे आहे ते शंभर टक्के होणार आहे, कारण माझी हाक महाराजांपर्यंत मी पोचलेली आहे आणि मला माझ्या भक्तीमध्ये एवढा विश्वास आहे की महाराज माझ्या हाकेला प्रतिसाद देणार. आणि एखादी गोष्ट आपल्याला जर मिळाली नाही तर ती माझ्यासाठी चांगली नव्हती किंवा महाराजांना मला यापेक्षा काहीतरी चांगलं द्यायचं आहे म्हणून ती माझी गोष्ट झाली नाही, हा विश्वास, हा भाव मनामध्ये ठेवा आणि आपली इच्छा पूर्ण झाली तर हे माझ्यासाठी योग्य होतं म्हणून महाराजांनी मला दिलं, त्याबद्दल महाराजांचे धन्यवाद माना. आणि कंटिन्युटीमध्ये त्या गोष्टी झाल्या नाही झाल्या तरी विश्वासाने मी महाराजांची सेवा करणार असा एक निश्चय करा आणि करत राहा तुम्ही सेवा. बघा, आयुष्यामध्ये एक वेळ अशी येईल की महाराजांकडे तुम्हाला काहीच मागायची गरज पडणार नाही. न मागता तुमच्यासाठी जे काही योग्य आहे ते तुम्हाला महाराज देतील आणि जे तुमच्यासाठी अयोग्य आहे त्या गोष्टी महाराज तुमच्यापासून दूर करतील. एका साध्या सोप्या याच्यात बघा, सगळं याच्यातून जो सगळा सार आहे ना, हे जे आता मी सांगितलं याच्यातून समजून घ्या. ज्याने समजून घेतला त्याच्या आयुष्याचं सोनं होईल आणि जर नाहीच काही हे करायचं म्हटलं तर चला सोडून द्या, काही हरकत नाही. तर आता गुरुचरित्र पारायण दत्त जयंती निमित्त कसं करायचं, तुम्हाला जर हवं असेल ना तुम्ही सात सात दिवसाचे तीन पारायण सुद्धा करू शकता दत्त जयंतीपर्यंत, किंवा एकच पारायण करायचं करायचं असेल ना तर दत्त जयंतीच्या दिवशी पारायणाची सांगता येईल, म्हणजे पारायणाचा शेवटचा दिवस येईल, सातवा दिवस येईल, अशा पद्धतीने तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायला बसायचं आहे. आणि तुम्ही जर म्हणजे कंटिन्युटीमध्ये गुरुचरित्र पारायण करत असाल तर तुम्ही तीन तीन दिवसांचे बघा कितीही जेवढे शक्य होतील तेवढे पाच सात असे पारायण सुद्धा या दत्त जयंतीपर्यंत करू शकता. आता मी प्रत्येक महिन्याला माझ्या घरामध्ये पारायण होतं, त्याच्यामुळे मला तीन तीन दिवसाचे पारायण करण्याची सवय आहे. तर मी तीन तीन दिवसाचे जसे होतील जेवढे होतील तेवढे पारायण करण्याचा प्रयत्न करणार. तर या पद्धतीने तुम्हाला हवं असेल तर तुम्ही करू शकता. आता पुढचं म्हणजे बऱ्याचशा महिला म्हणतात की ताई महिलांनी गुरुचरित्र पारायण वाचावं का, आमच्या घरात सांगितलं जातं वाचू नये किंवा मी कुठेतरी ऐकलेलं आहे वाचू नये. तर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही दत्त महाराजांशी एक नातं जोडा. तुमचे गुरु, तुमचे वडील किंवा तुमचे मोठे भाऊ, तुमची आई, जेव्हा आपण देवाशी एक नातं जोडतो ना तर त्या नात्यामध्ये जो जिव्हाळा, प्रेम, जवळीक आहे ती निर्माण होते आणि एक हक्काने, विश्वासाने आपण त्यांच्याकडे काही मागणं असेल तर मागतो सुद्धा आणि त्यांची सेवा सुद्धा करतो. आणि बऱ्याच वेळेला गुरुचरित्र पारायण करताना बापरे चुका झाल्या तर दत्त महाराज अशी शिक्षा देतात, असं होतं, तसं होतं, तसं होतं. एक गोष्ट तुम्ही सांगा, आपली आई, आपले वडील, आपले मोठे भाऊ, जे काही तुम्ही त्यांना मानतात, तुमचं त्यांच्यासोबत भाव आहे की माझे हे हे आहेत, तर ते तुमचं कधी वाईट करतील का? ते तुम्हाला कधी काही शिक्षा देतील का? आणि आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही वाईट गोष्टी घडतात, जे काही संकट अडचणी येतात, ते आपल्या कर्मानुसार येत असतं. देव कधीच आपलं वाईट करत नाही किंवा देव तुम्हाला कधीच संकट देत नाही. उलट आपण ह्या ज्या सेवा करतो ना, तर या सेवेमुळे आपले जे भोग असतात, आपले जे प्रारब्ध असतात, त्याची तीव्रता जी असते ना ती कमी होते आणि महाराज त्या तीव्रतेपासून जे जास्त संकट येणार होतं, जिथे तलवारीने आपला हात कटणार होता, तिथे फक्त सुई टोचल्यासारखा आपल्याला त्रास होतो. म्हणजे एवढ्या अलगदपणे महाराज त्या संकटातून आपल्याला बाहेर काढतात. ही गोष्ट कायम लक्षात घ्या. त्याच्यामुळे घाबरणं, असं होणार तसं होणार, ही गोष्ट मनातून काढून टाका. तर महिला असाल तरी सुद्धा गुरुचरित्र पारायण करू शकता, कारण आपल्या वडिलांची सेवा करायला, मोठ्या भावाची सेवा करायला, आईची सेवा करायला मी करू शकते, तू करू शकते, असा कोणता भेदभाव आहे का? काहीही नाही. आता अजून एक प्रश्न येतो की कोणता ग्रंथ वाचावा? तर जो मोठा मूळ ग्रंथ आहे, आता मी पर्सनली बघा तो पण ग्रंथ मी वाचलेला आहे, पण असं म्हटलं जातं की जो मूळ ग्रंथ आहे त्याच्यामध्ये अशा काही ओव्या आहेत की महिलांचा जो गर्भाशय असतो त्याच्यावर जास्त ताण येतो आणि गर्भाशयाला धोका होऊ शकतो, कारण त्याच्यातले मंत्रस्तोत्र एवढे तीव्र आहेत, एक एक शब्द इतका हे आहे गुरुचरित्र याच्यातला. म्हणून जो मोठा मूळ ग्रंथ आहे ना तो महिलांनी शक्यतो वाचू नका. केंद्रामध्ये जो गुरुचरित्र ग्रंथ आपल्याला मिळतो तो तुम्ही वाचा. त्याच्यामध्ये मूळ ग्रंथातले जे ओव्या वगैरे आहेत ना, ज्यामुळे आपल्या गर्भाशयाला वगैरे त्रास होतो, तर ते हे केलेलं आहे, म्हणून केंद्रातला जो ग्रंथ आहे तो तुम्ही वाच वाचन करू शकता. आजूबाजूला कुठे केंद्र असेल तर बघा, किंवा अमेझॉन फ्लिपकार्टवर बघा, तिथे उपलब्ध असते. बरेचशा केंद्रातल्या पुस्तकं ग्रंथ वगैरे तिथे उपलब्ध असतात, तिथून तुम्ही मागवू शकता. आता गुरुचरित्र पारायण करत असताना ज्यांना जमिनीवर बसता येत नाही किंवा काही करता येत नाही, तर अशांनी काय करायचं, तर तुम्ही चौरंग असेल किंवा खुर्ची असेल किंवा टेबल खुर्ची असेल तिथे बसून तुम्ही वाचन केलं तरी सुद्धा चालतं. पण जे गादीचं असतं, जसं की गादी असेल, सोफा असेल, तर या सात दिवसांमध्ये त्याच्यावर बसणं टाळायचं आहे आणि त्याच्यावर झोपणं सुद्धा टाळायचं आहे, एवढं मात्र कटाक्षाने पाळा. दुसरा नियम म्हणजे या सात दिवसांमध्ये तुम्ही मांसाहार करायचा नाहीये आणि आपल्या घरात सुद्धा कोणाला करू द्यायचा नाहीये, घरामध्ये बनवायचं सुद्धा नाहीये. हा खूप स्ट्रिक्टली एक नियम आहे की तुम्हाला सात दिवसांसाठी मांसाहार वर्ज्य करावा लागणार आहे. सात दिवस परान्न घ्यायचं नाहीये, म्हणजे दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाहीये. आता जे ऑफिसला वगैरे जातात तर त्यांनी काय करायचं आहे, एक तर घरून डब्बा घेऊन जायचा, सात दिवस थोडंसं लवकर उठा, टिफिन करा आणि घेऊन जा. आणि शक्यच नसेल तर मग अशा वेळेला काय करू शकता की आता बाहेरच्या सगळ्याच ह्याच्यात बघा कांदा लसूण असतो, काही नसतं, मग कोरडं काहीतरी, आता चिवड्याचे वगैरे पॅकेट मिळतात कोरडं मुरमुऱ्याचे वगैरे, तर तसं तुम्ही काही खाऊ शकता, एक असं करू शकता, पण शक्यतो घरून नेण्याचा प्रयत्न करा. आणि पुढचं म्हणजे कांदा लसूण सुद्धा या सात दिवसामध्ये जो काही आपण स्वयंपाक बनवतो त्याच्यामध्ये कांदा लसूणचा वापर करू नका. आणि खाली चटईवर, सतरंजीवर किंवा घोंगडी टाकून जमिनीवर तुम्हाला झोपायचं आहे. आता मला मला वाटतं काल परवाच एका ताईंची कमेंट आली होती की मला ताई फरशीवर झोपता येत नाही, खाली बसता येत नाही, मग काय करायचं? तर काय करायचं, आपली जो जो बेड आहे तर त्या बेडवरची कापसाची गादी आहे ना ती काढून ठेवायची सात दिवस आणि त्या बेडवर मग घोंगडी टाकायची आणि त्याच्यावर तुम्ही झोपू शकता. तर हे एक करू शकता. I hope तुमच्या आता सगळ्या जे पडणारे नॉर्मल प्रश्न आहेत त्याची उत्तरं मी तुम्हाला दिलेली आहेत. आता वळूया पूजा मांडणीकडे. तर तुमचं घर मोठं असेल, जागा असेल तर आवर्जून तुम्ही पूजा मांडणी करू शकता. पण तुम्ही एकाच रूम आहे किंवा दोनच रूम आहे, त्याच्यामध्ये माणसं जास्त आहेत, मग पूजा मांडणीला वगैरे ताई सात दिवस आम्ही ठेवू शकत नाही, तर अशा वेळेला देवघरासमोर ग्रंथ ठेवायचा एखाद्या पाटावर कशावर किंवा ग्रंथ वाचनाचं तुमच्याकडे स्टँड असेल तर तिथे, आणि देवघरासमोर तुम्ही गुरुचरित्र पारायण केलं तरी सुद्धा चालतं, काहीही हरकत नाही. ज्या दिवशी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करणार आहोत त्या दिवशी संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही चेक करू शकता. पहिल्या दिवशी संकल्प करायचा आणि गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची आहे. गुरुचरित्र पारायण करत असताना सात दिवस जर तुम्ही अखंड दिवा ठेवला तर अतिशय उत्तम, पण सात दिवस तुम्हाला अखंड दिवा ठेवणं शक्य नसेल तेवत, तर अशा वेळेला जेव्हा तुम्ही पारायण करत आहात तेवढा वेळ तरी जो दिवा आहे तो तेवत राहील याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि अगरबत्ती धूप सुद्धा पूर्ण वाचन होऊस तर चालू आपल्याला राहू द्यायची आहे. आणि अगरबत्तीच्या खाली एक प्लेट वगैरे त्याची धूप पडण्यासाठी आपण ठेवू शकतो. आणि त्यानंतर हा जो अंगारा आहे ना तो तुम्ही साठवून ठेवू शकता. आणि आपल्या घरामध्ये कधी फुंकर मारणे किंवा आपल्या कपाळी लावणे, आपल्या गळ्याला वगैरे लावणे यासाठी तुम्ही दत्त महाराजांचा आशीर्वाद कृपा म्हणून नेहमी लावू शकता.
त्याचबरोबर पूजा मांडणी करायची असेल तर एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्यावर पिवळं वस्त्र अंथरायचं. दत्त महाराजांचा आपल्याकडे फोटो असेल तर तो ठेवायचा, दत्त महाराजांचा फोटो नसेल तर स्वामींची मूर्ती किंवा फोटो ठेवायचा, दत्त महाराजांची मूर्ती असेल तर ती ठेवायची आहे. त्याच्यासमोर आपल्याला तुम्हाला पारायण करत असताना तेलाचा दिवा तर आपण नॉर्मली लावतोच, पण तुम्हाला जर तुपाचा दिवा लावणं शक्य असेल तर तुपाचा दिवा सुद्धा लावू शकता. मी पर्सनली पारायण करताना तेलाचा आणि तुपाचा दोन्ही जो दिवा आहे ना तो लावत असते. हे तुमच्यावर आहे, लावलं तरी ठीक आहे, नाही लावलं तरी काही हरकत नाही. आणि आपल्या डाव्या हाताला घंटी ठेवायची आहे, आपल्या उजव्या हाताला शंख ठेवायचा आहे. आणि दररोज आपण पूजा करत असताना काहीतरी नैवेद्य, गोडाचा असू द्या, एखादं फळ वगैरे काही असू द्या, त्याचा नैवेद्य दररोज तुम्हाला महाराजांना दाखवायचा आहे, त्या ग्रंथाला दाखवायचा आहे. आणि तिथे चौरंगावर पाटावर जागा वगैरे असेल तर तिथेच आपला ग्रंथ सुद्धा ठेवायचा आहे. पहिल्या दिवशी फोटोला, मूर्तीला, फोटो असेल तर स्वच्छ पुसून ठेवायचा, पूजा करून मूर्ती असेल तर अभिषेक करून ठेवायचा, ग्रंथाचं वरचं कवर पुसायचं, सगळ्याला गंध फुलं वगैरे सगळं अर्पण करायचं. आणि रोजच्या रोज फक्त फुलं जी आहेत ना ती आपल्याला बदलायची आहेत आणि धूप अगरबत्ती जी आहे ती ओवाळायची आणि आपलं जे रोजचे अध्याय आहेत त्यानुसार पठण करायचं आहे. सात दिवसांचं पारायण करायचं असेल तर रोज किती अध्याय वाचायचे हे गुरुचरित्र ग्रंथाच्या सुरुवातीलाच तुम्हाला दिलेलं आहे. जसं त्या त्यामध्ये दिलेलं आहे त्या पद्धतीने आज किती अध्याय, जसं की आता पहिल्या दिवशी बघा, पहिल्या अध्यायापासून नवव्या अध्यायापर्यंत वाचायचं आहे. तसंच दुसऱ्या दिवशीपासून मग परत तुम्ही दहाव्या अध्यायापासून पुढे जे दिलेलं आहे त्या पद्धतीने वाचू शकता. आणि सातव्या दिवशी आपलं उद्यापन येतं, तर उद्यापनाच्या दिवशी काय करायचं आहे, त्या दिवशीचे जे सर्व अध्याय आहेत ते सगळे वाचून घ्यायचे आहेत. मला वाटतं शेवटच्या दिवशी चौवेचाळीस अध्यायापासून ते त्रेपन्न अध्यायापर्यंत आपल्याला वाचायचं असतं, सात दिवसांचं पारायण करायचं असेल तर हे सगळे अध्याय वाचून घ्यायचे. आणि उद्यापनाच्या दिवशी वरण भात भाजी पोळी काहीतरी एखादा गोड पदार्थ, मी स्वतः माझं सांगायचं झालं तर मी साखर भात बनवत असते, ज्याला केशरी भात सुद्धा म्हटलं जातं बघा, त्याच्यामध्ये थोडासा केशरी कलर टाकून साखर भात बनव बनवू शकता किंवा तुम्ही दुसरं काहीही बनवू शकता, खीर वगैरे काहीतरी. आणि आवर्जून गुरुचरित्र पारायणाच्या उद्यापनाला घेवड्याच्या शेंगाची भाजी बनवली जाते, तर घेवड्याच्या शेंगा बाजारामध्ये मिळतात सुद्धा, त्या आणून ती भाजी बनवण्याचा नक्की प्रयत्न करा. कढी वगैरे जो काही स्वयंपाक असतो तो. आणि उद्यापनाला जर तुम्हाला एखादं जोडपं मिळालं तर त्या जोडप्याला तुम्ही जेवायला जेवण वगैरे करू शकता. तुम्हाला जर काही टावेल टोपी वगैरे त्यांना वस्त्र द्यायचे असतील तर ते तुम्ही देऊ शकता. आणि जर तुम्हाला एखादं जोडपं मिळालं नाही उद्यापनाला तर अशा वेळेला काय करायचं, नैवेद्य शेवटच्या दिवशी आपल्याला तीन नैवेद्य दाखवायचे असतात. आपण हा जो स्वयंपाक बनवलेला आहे ना ह्याचे तीन नैवेद्य आपल्याला बनवायचे आणि तीन नैवेद्य दाखवायचे आहेत. आणि हे दाखवलेले जे नैवेद्य आहेत मग तुमच्या घरातल्या मंडळींनीच काय करायचं, जेवण करताना प्रसाद म्हणून आपण ते घ्यायचे आहेत. जे बाहेरच्यांना वगैरे हे जे नैवेद्य आहे तो द्यायचा नाही. आणि तुम्हाला जर जोडपं मिळालं नाही तर शिदा काढायचा वेगळा आणि त्या दिवशीचं मग आपण नैवेद्य वगैरे दाखवतो ना त्यावेळेला मग शिदा काढून तिथे ठेवायचा, त्या शिद्याला सुद्धा हळद कुंकू वगैरे सगळं अर्पण करायचं. आणि त्याच दिवशी तुमच्या घराच्या आजूबाजूला जर कुठे दत्त मंदिर असेल तर दत्त मंदिरामध्ये तो शिदा ठेवून या, किंवा दत्त मंदिर नसेल तर जे कोणतं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये तो शिदा आणि त्यासोबत अकरा रुपये का होईना दक्षिणा तुम्हाला मंदिरात ठेवून यायची आहे. आणि तुमच्या घराच्या आजूबाजूला कोणी गरीब वगैरे असेल किंवा तुमच्याकडे कामासाठी कोणी मावशी वगैरे येत असतील तर त्यांना सुद्धा शिदा आणि दक्षिणा तुम्ही देऊ शकता. तर असं साधं सोपं उद्यापन करायचं आहे. खूप काही अवघडात असंच केलं पाहिजे, तसंच केलं पाहिजे, तसंच केलं पाहिजे असं काहीही नाही. शेवटी आपला भाव आणि आपली भक्ती महत्वाची आहे. इथे आता अजून एक प्रश्न येतो, ताई मग इथे तर आम्ही असं ऐकलेलं आहे एवढं अवघड, असं करायचं असतं, तसं करायचं असतं, तसं करायचं असतं. तर बघा, तुम्ही घाबरून कोणत्या गोष्टी कराल ना तर एक तर तुमचं त्या सेवेमध्ये मन राहणार नाही, आणि तुम्ही सेवा जरी केली तर तुमच्या हातून काय, अरे बापरे हे वाचन करत असताना माझ्याकडून अशी चूक झाली, ते वाचन करत असताना माझ्याकडून तशी चूक झाली, मग ह्याच्यामध्ये तुमचं त्या सेवेमध्ये लक्षच राहणार नाही. आणि खरी सांगायची गोष्ट झालं तर ह्या सगळ्या गोष्टी मी जे काही तुम्हाला सांगते अशी सेवा करा तशी, किंवा अजून तुम्ही कुठे ऐकतात, तर ह्या सगळ्या गोष्टी एक नॉलेज म्हणून ऐकायच्या, एक माहिती म्हणून ऐकायच्या. आणि प्रत्येकाची भक्ती करण्याची पद्धत जी असते ना ती वेगवेगळी असते. त्यामुळे मी जे सांगितलं ते बरोबर आणि तुम्ही ज्या पद्धतीने करताय ते चुकीचं असं अजिबात नाहीये, मुळीच नाहीये. कारण तुमची देवासोबत कनेक्ट होण्याची पद्धत तुमची तुमची वेगळी आहे, माझी देवासमोर व्यक्त होण्याची पद्धत माझी माझी वेगळी आहे, अशीच प्रत्येकाची असू शकते. तर त्या पद्धतीने सांगत असतो. मग तुम्ही तुमच्या पद्धतीने ओळखा, मी कशा पद्धतीने केल्यानंतर माझं सेवेमध्ये मन लागतं, माझं मन एकाग्र होतं भगवंताशी, ते ओळखा आणि त्या पद्धतीने तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. बघा शंभर टक्के तुम्हाला अनुभव येईल, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि दररोज पारायण झाल्यानंतर ना आरती करायची, जो नैवेद्य आपण काही घेतलेला आहे दाखवण्यासाठी तो दाखवायचा आणि ग्रंथ जिथे आहे तिथे व्यवस्थित तिथे ठेवायचा, पूजा मांडणी केली आहे तिथे किंवा देवघरासमोर पारायण केलं असेल ते तिथे. आणि मग दुस-, त्यानंतर ग्रंथाला हात लावायचा नाही किंवा उघडायचा नाही. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण वाचन करणार त्याच वेळेला ग्रंथाला हात लावायचा आहे. आता ह्या पारायणाच्या सात दिवसांमध्ये पिरियड्स सुतक आले तर, तर आपली पिरियडची डेट बघूनच तुम्हाला पारायणाला बसायचं आहे. आपल्याला माहित असतं ना आपल्याला कधी येतात, मग तुमची डेट असेल तर तुम्ही पारायणाला बसू नका. आणि चुकून समजा सात दिवसाच्या पारायणामध्ये सुतक आलं तर एखाद्या गुरुजींना बोलवून किंवा जे तुमच्या गोत्रामध्ये नाहीत, जे तुमच्या आडनावामध्ये नाहीत असे तुमचे मित्रमंडळी शेजारी असतील त्यांना बोलवून तुम्ही पुढचं वाचन करून घेऊ शकता. आणि कुणी भेटलंच नाही तर अशा वेळेला मग ते तसंच राहू द्या. जेव्हा तुमचं सुतक वगैरे होईल मग त्यावेळेला हे सगळं तुम्ही उचलून वगैरे सगळं घ्या आणि परत एकदा तुम्ही सात दिवसांचं पारायण करू शकता. क्षमा माफी मागून महाराजांना सांगा असं असं झालं आहे, माझ्याजवळ करायला पण कुणी नाही म्हणून मी करत नाही, नंतर माझं झाल्यानंतर मी सगळं करेल. आता या सात दिवसांमध्ये काय खायचं ह्याला सुद्धा खूप जण घाबरतात. तर बघा एक भुक्त वगैरे असं काहीही नाही. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी प्रत्येक महिन्याला पारायण करते, पण माझ्या घरामध्ये जे काही बनतं, आता मी लसूण कांदा वगैरे माझ्याकडे असं पण जास्त वापरलं जात नाही, तर सात्विक जे जेवण असतं ना ते खाते. एकच धान्य खावं, एकच पोळी खावी, दूध पोळीच खावी, हे खायचं नाही ते खायचं नाही, म्हणजे मी पर्सनली तर आजपर्यंत या गोष्टी केल्या नाहीत आणि ह्या गोष्टी हे नियम मी माझ्यावर हावी होऊ पण दिलेले दिलेले नाहीत. कारण शेवटी बघा आपला भाव, आपली भक्ती महत्त्वाची आहे की त्या श्रद्धेने. आता प्रत्येक महिन्याला मला ओढ लागलेली असते, अरे अजून माझं पारायण नाही झालं, माझं पारायण राहिले, परत मला पिरियड्स येतील, परत मग महिना संपून जाईल, असं असं म्हणजे ती ओढ जी असते ना, आपला जो भावभक्ती असते ती महत्त्वाची असते ना की मग असंच तसंच. तुम्हाला जर बाबा त्या गोष्टी पाळायच्या असतील तर तुम्ही सात दिवस दूध पोळीच फक्त खा किंवा सात दिवस तुम्ही जे काही खाता एक धान्य तेच तुम्ही खाण्याचा प्रयत्न करा, तसं सुद्धा तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. पण आपले महाराज जे आहेत ना ते दयाळू, मायाळू आणि कृपाळू सुद्धा आहेत, जे की फक्त तुमचा भाव, तुमची खरी भक्ती बघतात आणि यावरच जे काही त्यांचा आशीर्वाद असेल, त्यांची कृपा आहे ना ती आपल्यावर देतात. आणि असं एकदा न घाबरता न भीता फक्त श्रद्धेने विश्वासाने गुरुचरित्र पारायण या साध्या सोप्या पद्धतीने करून बघा, आयुष्यात महाराज तुमची साथ कधीही सोडणार नाहीत. प्रत्येक क्षणी प्रत्येक वेळी तुमच्या पाठीशी तुमच्या सोबत कायम ते असतील. आणि जे आपण म्हणतो ना की जे काही येणारे संकट अडचणी आहेत आयुष्यामध्ये त्याला लढण्यासाठी एक धैर्य लागतं, एक पाठबळ असतं ना, ते तुम्हाला कायम देतील.